नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. राज्याचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाचे अध्यक्ष श्री शरद पवार 2 दिवसापासून नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते त्यांच्या पक्षाशिवाय महाविकास आघाडीतील इतर उमेदवारांचाही प्रचार करत आहेत. शरद पवार यांच्या भाषणांमुळे किंवा यांच्या प्रचार सभांमुळे नाशिक जिल्ह्यात महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण निर्माण होईल असं महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाही वाटत आहे. शरद पवार यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये यावेळेस 5 उमेदवार दिले आहेत. या 5 उमेदवारांशिवाय त्यांनी शिवसेना आणि माकप या 2 पक्षाच्या उमेदवारांसाठीही प्रचार सभा घेतल्या आहेत. शरद पवार यांच्या प्रचार सभांना नाशिक जिल्ह्यामध्ये मोठं महत्त्व आहे, कारण राजकारणामध्ये शरद पवार यांच्या राजकीय वाटचालीला कायमच नाशिक जिल्ह्यातील मतदारांनी समर्थन दिलेलं आहे. 1978 मध्ये काँग्रेसचं सरकार पाडून फुलोद आघाडीचं सरकार स्थापन करून मुख्यमंत्री झालेले शरद पवार यांनी 1985 मध्ये काँग्रेस यस नावाच्या पक्षाद्वारे निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी जनता पार्टी, माकप आणि भारतीय जनता पार्टी यांच्याशी आघाडी करून पुलोद नावाची आघाडी स्थापन केली होती. या आघाडीनं नाशिक जिल्ह्यामध्ये 14 विधानसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक लढवली होती. त्यामध्ये 13 जागांवरती त्यांना यश मिळालं होतं. यात शरद पवार यांनी 8 जागांवर उमेदवार उभे केले होते. त्यातील 7 आमदार निवडून आले होते. म्हणजेच नाशिक जिल्हा हा कायमच शरद पवार यांना पाठबळ देत आलेला आहे. नुसतं 1985 पुरतच नाही तर 1999 मध्येही शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करून काँग्रेसपासून वेगळं निघून स्वतः सभा मांडला होता. त्यावेळीही नाशिक जिल्ह्यातील मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक म्हणजे 4 जागांवरती यश मिळवून दिलं होतं. पुढे प्रत्येक निवडणुकीमध्ये नाशिक जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसने 4 किंवा 5 अशा प्रकारे आमदार निवडून आलेले आहेत. 2009चा अपवाद वगळला तर राष्ट्रवादी काँग्रेसला कायमच नाशिक जिल्ह्यानं पाठबळ दिलं आहे. 2009 मध्ये केवळ 3 आमदार निवडून आले होते. 2019च्या निवडणुकीपूर्वीही केंद्र सरकारच्या ईडीने शरद पवार यांना पाठवलेल्या कथित नोटिशीवरून त्यांनी जे नाट्यमय घडामोडी घडवून आणल्या, त्यानंतर सातारा येथील सभेमध्ये पाऊस सुरू असताना त्यांनी जे भाषण केलं त्यामुळे त्यांच्या अनुयायांनी मोठी नाट्यमय आणि भावनिक वातावरण निर्माण केलं. त्या भावनिक वातावरणाला नाशिक जिल्ह्याने मोठा प्रतिसाद दिला आणि नाशिक जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे 6 आमदार निवडून आले होते.
म्हणजेच प्रत्येक वेळेस शरद पवार यांना नाशिक जिल्हा पाठबळ देत आलेला आहे. यावेळेस गेल्या 5 वर्षामधील घडामोडी आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. त्यांचे पुतणे अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ताब्यात घेतली असून शरद पवार यांना स्वतःच्या नावानं राष्ट्रवादी काँग्रेस हा दुसरा पक्ष स्थापन करावा लागला आहे. त्या पक्षासाठी आता त्यांनी राज्यामध्ये जवळपास 88 ठिकाणी उमेदवार उभे केले असून नाशिक जिल्ह्यामध्ये 5 उमेदवार दिले आहेत. त्यामुळे यापूर्वी म्हणजे 85 आणि 99 मध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांना साथ दिलेला नाशिक जिल्हा आता 2024च्या निवडणुकीतही त्यांना कशी साथ देणार याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हावर नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर, येवला, दिंडोरी, नाशिक पूर्व, बागलान या 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये उमेदवार उभे केले आहेत. त्यातील दिंडोरी आणि बागलान हे दोन्ही मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत. या दोन्ही ठिकाणी शरद पवार यांना मानणारा मराठा समाज शरद पवार सांगतील त्या उमेदवाराला मतदान करणार आणि ते मतदान करण्यास त्यांना कोणतीही अडचण असणार नाही. त्यामुळे दिंडोरी आणि बागलानमध्ये शरद पवार सांगतील त्या उमेदवारासाठी मराठा समाज उभा राहणार हे निर्विवाद सत्य आहे. येवला या विधानसभा मतदारसंघात ओबीसीचे नेते छगन भुजबळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाचे उमेदवार माणिकराव शिंदे यांच्यात सरळ लढत होत आहे. माणिकराव शिंदे हे मराठा आहेत, यामुळे त्या मतदारसंघातही ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत होऊन ओबीसी समाज भुजबळ यांच्या पाठीशी तर मराठा समाज माणिकराव शिंदे यांच्या पाठीशी असा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र सिन्नर आणि नाशिक पूर्व या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये नेमकी उलट परिस्थिती आहे. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाने गणेश गीते या वंजारी समाजाच्या युवक कार्यकर्त्यास उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्यासमोर भारतीय जनता पक्षाचे राहुल ढिकले हे मराठा समाजाचे उमेदवार आहेत. आता या परिस्थितीमध्ये शरद पवार यांना मानणारा मराठा समाज वंजारी समाजाच्या गणेश गीते यांना मतदान करणार की त्यांच्याच जातीच्या असलेल्या राहुल ढिकले यांना मतदान करणार, असा प्रश्न आहे. शरद पवार यांना साथ दिली, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं तर त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करून त्यांना या संकटाच्या किंवा या अडचणीच्या काळात साथ द्यायची की जरांगे पाटील यांनी संपूर्ण मराठा समाज एक करण्याचं जे धोरण अवलंबलं आहे त्याच्याशी पाईक राहायचं, असा प्रश्न या मतदारसंघातील मराठा समाजासमोर असू शकतो. तशीच परिस्थिती सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत आहे.
सिन्नरमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाने वंजारी समाजाचे उदय सांगळे यांना उमेदवारी दिली आहे. तेथे माणिकराव कोकाटे हे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून उमेदवारी करत आहेत. माणिकराव कोकाटे यांचं राजकारण हे कायमच मराठा केंद्रित राहिलेलं आहे. सिन्नर तालुक्यातील मराठा समाजावर त्यांचा मोठा प्रभाव आहे. या परिस्थितीत सिन्नर तालुक्यातील मराठा समाज शरद पवार यांच्या पाठीशी उभा राहून उदय सांगळे यांना मतदान करणार की आपल्या जातीच्या उमेदवारास मतदान करणार, यावर तेथील निकालाचं भविष्य अवलंबून आहे. म्हणजे नाशिक पूर्व आणि सिन्नर या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये मराठा समाजासमोर पेच आहे, तो म्हणजे आपल्या नेत्याच्या पाठीशी उभं राहायचं की आपल्या जातीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहायचं. जात आणि नेता यामध्ये त्यांना एकाला एकाची निवड करायची आहे. ती निवड करण्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाचं नाशिक जिल्ह्यातील भवितव्य अवलंबून असणार आहे. कारण या 5 जागांपैकी जास्तीत जास्त जागांवरती त्या पक्षाचे उमेदवार निवडून यावेत असं खुद्द ज्येष्ठ नेते शरद पवार यांना वाटत आहे. त्या दृष्टीनं त्यांनी उमेदवारी दिलेल्या आहेत. एवढेच नाही तर मराठा समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी या दोघांना निवडून देण्याबाबत सूचनाही केल्या आहेत. आता तो समाज आपल्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहतो की आपल्या जातीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहतो, यावर नाशिक जिल्ह्यात शरद पवार यांची जादू किती चालते किंवा तिचं प्रभाव किती राहिला आहे हे आपल्याला पुढील काळात दिसणार आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free Media चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.